आता मी एकालाही जिवंत सोडणार नाही. पोलीस निरीक्षक sanjay shinde यांनी दिलेल्या जबाबानुसार हे शब्द होते बदलापूर प्रकरणातला आरोपी akshay shinde याचे. अक्षयनं हे वाक्य उच्चारलं आणि तो रागारागानं ओरडू लागला असेही या जबाबात म्हणलं आहे. पण हा जबाब आहे कशाबद्दलचा? तर अक्षय शिंदेला चौकशीसाठी नेत असताना त्याचं Encounter झालं. त्यावेळी त्या पोलिसांच्या गाडीत पोलीस निरीक्षक sanjay shinde स्वतः उपस्थित होते. त्यांनीच स्वसंरक्षणार्थ अक्षयवर गोळी झाडली, ज्यात अक्षय जखमी झाला आणि त्याला हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर मृत घोषित करण्यात आलं. पण पोलिसांच्या गाडीत नेमकं काय घडलं? अक्षयवर गोळी झाडण्याची वेळ का आली? sanjay shinde यांनी जबाबात काय सांगितलं आहे आणि अक्षयचं Encounter करणारे पोलीस निरीक्षक sanjay shinde नेमके आहेत कोण? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 23 सप्टेंबरच्या संध्याकाळी अक्षयला तळोजा कारागृहातून चौकशीसाठी नेण्यात येत होतं. 5:30 वाजता पोलिसांनी त्याला तळोजा कारागृहातून ताब्यात घेतलं. त्यानंतर 6-6:15 वाजण्याच्या सुमारास पोलिसांची गाडी मुंब्रा बायपास इथं आली आणि चकमकीची घटना घडली, ज्यात अक्षयनं 3 गोळ्या झाडल्या, ज्यातली एक गोळी api nilesh more यांच्या मांडीत घुसली, तर 2 गोळ्या कुणालाही लागल्या नाहीत. त्यानंतर पोलीस निरीक्षक sanjay shinde यांनी झाडलेल्या गोळीनं akshay shinde जखमी झाला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर या चकमकीबद्दल कलम 307 अंतर्गत मुंब्रा पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली, ज्यात पोलीस निरीक्षक sanjay shinde यांनी जबाब नोंदवला आणि पोलिसांच्या गाडीत नेमकं काय घडलं याबद्दल माहिती दिली. या जबाबात त्यांनी अक्षयला तळोजा कारागृहातून कुठे नेण्यात आलं आणि का याचंही कारण सांगितलं. अक्षयवर कलम 377, 324, 504 आणि 506 अंतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्याच्या तपासासाठी त्याला तळोजा कारागृहातून मध्यवर्ती गुन्हे शाखा ठाणे शहर इथं नेण्यात येत होतं. त्यासाठीचं ताबा वॉरंट हे कल्याण जिल्हा न्यायालय आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाकडून 20 सप्टेंबरलाच देण्यात आलं होतं. त्यानुसार संध्याकाळी 5:30 वाजता अक्षय शिंदेला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पोलिसांच्या वाहनात बसवण्यात आलं. पोलीस निरीक्षक sanjay shinde यांनी दिलेल्या जबाबानुसार पोलीस निरीक्षक sanjay shinde, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, पोलीस हवालदार अभिजित मोरे, पोलीस हवालदार हरीश तावडे हे सरकारी वाहनाने तळोजा कारागृह इथे गेले होते. शिंदे आणि निलेश मोरे यांनी आपापले सरकारी पिस्टल सोबत घेतले होते. शिंदे यांनी आपल्या पिस्टलमध्ये 5 राऊंड्स लोड केले होते अशी माहिती त्यांनी जबाबात दिली आहे. पण तळोजा कारागृहातून निघाल्यावर नेमकं काय घडलं? तर पोलीस निरीक्षक sanjay shinde यांनी आपल्या जबाबात असं सांगितलंय की शिंदे पोलीस वाहनामध्ये ड्रायव्हरच्या बाजूला पुढे बसले होते, तर सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे आणि इतर 2 हवालदार हे आरोपी अक्षय शिंदे सोबत मागच्या बाजूला बसले होते. पोलिसांची गाडी शीळ डायघर पोलीस ठाण्याजवळ आली असताना निलेश मोरे यांनी sanjay shinde यांना मोबाईलवर फोन केला आणि आरोपी akshay shinde हा मला तुम्ही पुन्हा कशासाठी घेऊन जात आहात, आता मी काय केलं आहे असं रागानं बोलत असून शिवेगाळ करत असल्याचं सांगितलं.
आपल्या जबाबात संजय शिंदे पुढे म्हणाले की मी वाहन थांबवून आरोपीला शांत करण्याच्या उद्देशाने वाहनाच्या मागील भागात आरोपीच्या समोर पोलीस हवालदार हरीश तावडे यांच्या बाजूला येऊन बसलो. त्यावेळी आमच्या समोरच्या बाजूस सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे आणि हवालदार अभिजित मोरे यांच्यामध्ये आरोपी अक्षय शिंदे बसला होता. आम्ही सरकारी वाहनानं आरोपी अक्षय शिंदे यास घेऊन मुंब्रा बायपास रोडवर मुंब्रा देवीच्या पायथ्याजवळ आलो असता 6:15 वाजण्याच्या सुमारास सदर आरोपी अक्षय शिंदे हा अचानक निलेश मोरे यांच्या कमरेला पॅन्टमध्ये खोचलेलं सरकारी पिस्टल बळाचा वापर करून खेचू लागला. निलेश मोरे यांनी आरोपी अक्षय शिंदे याला अडवण्याचा प्रयत्न केला. आरोपी अक्षय शिंदे हा त्यावेळी मला जाऊ द्या असं म्हणत होता. झटापटीमध्ये निलेश मोरे यांचं पिस्टल लोड झालं आणि त्यातला एक राऊंड हा मोरे यांच्या डाव्या मांडीमध्ये घुसल्यानं ते खाली पडले. त्यावेळी आरोपी अक्षय शिंदे निलेश मोरे यांच्या पिस्टलचा ताबा घेऊन आता मी एकालाही जिवंत सोडणार नाही असं रागारागानं ओरडून आम्हाला बोलू लागला. त्यानंतर आरोपी अक्षय शिंदेनं मी आणि हरीश तावडे यांच्या दिशेनं त्याच्या हातातलं पिस्टल रोखून आम्हाला जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं आमच्यावर 2 गोळ्या झाडल्या, परंतु आमच्या नशिबानं त्या गोळ्या आम्हाला लागल्या नाहीत. आरोपी अक्षय शिंदेचं रौद्ररूप आणि देहबोली पाहून तो त्याच्याकडच्या पिस्टलमधून आमच्यावर गोळ्या झाडून आम्हाला जीवे मारणार अशी माझी पूर्णपणे खात्री झाली. म्हणून मी प्रसंगावधान राखून मी आणि माझे सहकारी यांचे स्वरक्षणार्थ माझ्याकडील पिस्टलनं एक गोळी आरोपी अक्षय शिंदे याच्या दिशेनं झाडली. त्यात आरोपी अक्षय शिंदे जखमी होऊन खाली पडला आणि त्याच्या हातातल्या पिस्टलचा ताबा सुटला. त्यानंतर आम्ही आरोपी अक्षय शिंदे याच्यावर नियंत्रण मिळवलं आणि वाहन जवळच्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा इथं आणून मी, अक्षय शिंदे आणि निलेश मोरे औषधोपचारासाठी दाखल झालो. त्यानंतर निलेश मोरे आणि मला पुढील औषधोपचारासाठी ज्युपिटर हॉस्पिटल इथं दाखल केलं असून वैद्यकीय उपचार सुरू आहेत. आरोपी अक्षय शिंदे हा दवाखान्यात दाखल करण्यापूर्वीच मयत झाला असल्याचं मला नंतर समजलं. थोडक्यात पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी दिलेल्या जबाबानुसार अक्षय शिंदे पोलिसांच्या गाडीत असताना हिंसक झाला. त्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेतून पिस्तूल काढायचा प्रयत्न केला. पिस्तूल ताब्यात आल्यानंतर त्यानं पोलिसांवर 2 गोळ्या झाडल्या. कुणालाही जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. त्यानंतर संजय शिंदे यांनी अक्षयवर गोळी झाडली, ज्यात जखमी झालेल्या अक्षयचा मृत्यू झाला. पण या सगळ्या चकमकीत अक्षयचा Encounter करणारे पोलीस निरीक्षक संजय शिंदे कोण आहेत, त्यांचा इतिहास नेमका काय? तर संजय शिंदे हे 57 वर्षीय पोलीस अधिकारी 1992 पासून पोलीस दलात कार्यरत आहेत. 3 सप्टेंबर 2024 पासून ते मध्यवर्ती गुन्हे शाखा ठाणे शहर इथं वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. अक्षय शिंदे प्रकरणात ठाणे पोलीस आयुक्तांनी स्थापन केलेल्या SIT मध्ये ते तपास अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. संजय शिंदे यांनी एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांच्या टीममध्ये काम केलंय. 90च्या दशकात प्रदीप शर्मा यांच्या टीमची अंडरग्राऊंडमधल्या अनेक गुंडांशी चकमक झाली होती. त्या टीममध्ये संजय शिंदे होते. प्रदीप शर्मा यांच्या नेतृत्वात त्यांनी ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकात काम केलं होतं. सोबतच कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम कासकरचा भाऊ इक्बाल कासकर याला पोलिसांच्या ज्या पथकानं अटक केली त्या पथकात संजय शिंदे होते. त्यांनी मुंबई पोलिसांमध्ये क्राईम ब्रँचमध्येही काम केलं आहे. 2012मध्ये संजय शिंदे यांचं नाव आरोपांमुळे गाजलं होतं. त्यावेळी खुनाच्या गुन्ह्यात आरोपी असलेल्या विजय पालांडेला पळून जायला मदत केल्याप्रकरणी शिंदे यांच्यावर आरोप करण्यात आले होते. विजय ज्या गाडीतून पळून गेला त्या गाडीत शिंदे यांचा युनिफॉर्म सापडल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणात संजय शिंदे यांची पोलीस खात्याकडून अंतर्गत चौकशी झाली होती. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार 2014 मध्ये त्यांना पुन्हा पोलीस सेवेत रुजू करून घेण्यात आलं होतं. बदलापूर प्रकरणाचा तपास करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या SIT मध्ये त्यांचा समावेश होता. पण त्यांच्या नावाची सगळ्यात जास्त चर्चा होतीये ती त्यांनी चकमकीमध्ये बदलापूर प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर केल्याबद्दल. पोलिसांनी या एन्काउंटर प्रकरणाचा तपास करण्यासाठी आता 15 पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश असलेली SIT नेमली आहे. सोबतच अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणात अकस्मात मृत्यूची केसही दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे या घटनेचा सगळ्याच बाजूंनी तपास होतोय. पण त्याचवेळी चर्चा होतीये प्रदीप शर्मांच्या टीममध्ये काम केलेल्या आणि आताही एन्काउंटरमुळे बातम्यांमध्ये आलेल्या पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांची. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.